या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला एक वनस्पती दाखवत आहे. या वनस्पतीचं नाव आपल्याला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. बघू शकता, खूप सुंदर अशी भिंतीला भिंतीवर येणारी किंवा जंगलामध्ये सुद्धा ही आढळून येते ही वनस्पती बघू शकता. तर या वनस्पतीचं नाव आहे हंसराज किंवा हंसपदी वनस्पती, ॲडियंटम असंही म्हणतात. त्याचबरोबर <clears throat> या वनस्पतीला बघू शकता खूप अशी मऊ पाने आहेत आणि हिरवीगार पाने आणि त्याचे देठ जे असतात ते एकदम काळ्या रंगाचे असतात. आणि बघू शकता हे खूप असे बारीक पाने आणि भिंतीवर येतात. या वनस्पतीला ही वनस्पती खूप गुणकारी आणि चमत्कारिक औषधी वनस्पती आहे. आणि बघा इथं एक स्पायडर पण दिसतोय, स्पायडर कोळी तो जाळ्या बनवलेल्या आहेत तिथेच. आणि अशा पद्धतीनं हा ही वनस्पती आपल्याला या व्हिडिओतून दिसत दिसत आहे. या वनस्पतीला कुठे जर खा लागलं आपल्या शरीरावर तर तिथे <clears throat> तिचा पा रस लावतात. त्याचबरोबर हे ॲडेंटियम वनस्पती केसाचा जर आपल्याला प्रॉब्लेम असेल तर ही सुद्धा उपयोगी आहे. आणि त्याचबरोबर आपल्या पोटासाठी सुद्धा गुणकारी आहे असं सांगितलं जातं. ही ॲडेंटियम वनस्पती भिंतीवर किंवा भिंतीच्या बाजूला डोंगरामध्ये सुद्धा आढळून येते. धन्यवाद.